नमस्कार मित्रांनो, मी विनोद मादनकर. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना माहे ऑगस्ट 2025चा हप्ता जमा होण्याबाबतची महत्त्वपूर्ण अपडेट अदिती तटकरे मॅडम यांनी या ठिकाणी दिलेली आहे. ती ट्विटद्वारे या ठिकाणी दिलेली आहे. ते ट्विट आपण या ठिकाणी बघूया. अदिती तटकरे मॅडम यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिला सक्षमीकरणाची अखंड क्रांती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना ऑगस्ट महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याच्या प्रक्रियेस आजपासून सुरुवात होत आहे. म्हणजेच 11 सप्टेंबर 2025पासून हे पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तसेच पुढे त्यांनी म्हटले, महाराष्ट्रातील माता भगिनींच्या अखंड विश्वासाने सुरू असलेली सक्षमीकरणाची ही क्रांती यशस्वीरित्या मार्गक्रमण करत आहे. लवकरच या योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यात सन्मान निधी वितरित होणार आहे. अशा प्रकारे मित्रांनो, माय ऑगस्ट 2025ची लाडकी बहीण योजनेची हप्ता जमा होण्याबाबतची ही महत्त्वपूर्ण अपडेट होती. म्हणजेच या ठिकाणी 11 सप्टेंबर आणि 12 सप्टेंबर या 2 दिवसामध्ये सर्व लाडक्या बहिणी योजनेच्या पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम या ठिकाणी जमा होणार.